रिपब्लिकन पक्षाला मान्यता मिळणार आहे जर 2 जागा निवडून आल्या तर. आणि मी सोलापूरमध्ये 25 फेब्रुवारीला पत्रकार परिषदेमध्ये मागणी केली होती की रिपब्लिकन पक्षाला शिर्डी आणि सोलापूर या 2 जागा मिळाव्या आणि शिर्डी जागा मिळाली तर मी त्या ठिकाणी लढण्यासाठी उत्सुक आहे. आणि सोलापूरमध्ये आमचे महाराष्ट्राचे अध्यक्ष राजा सरवदे हे सोलापूरमध्ये लढतील. पण महायुतीकडून आम्ही दिलेल्या प्रस्तावाचा त्यांच्याकडे आम्ही त्याचं पत्रही पाठवलेलं आहे. आमच्या काही नेत्यांनी त्यांची चर्चाही केलेली आहे. परंतु या जागा वाटपामध्ये रिपब्लिकन पक्षाचं नाव कुठे येत नाही आहे. नवीन आलेल्या पक्षाला मात्र प्राधान्य दिलं जात आहे. पण जुना जो आपला मित्र आहे, ज्या मित्रामुळं 2012मध्ये मुंबईच्या बीएमसी निवडणुकीमध्ये रिपब्लिकन पक्षाने भाजप सेनेसोबत युती केली आणि युतीची महायुती झाली की आरपीआयने पाठिंबा दिल्यानंतर आता एकनाथ शिंदे आणि माननीय अजितदादा पवार आलेले आहेत म्हणून ती महायुती झालेली नाही आहे. तरी महायुती आरपीआयच्या काळामध्ये झालेली आहे. पण रिपब्लिकन पक्षाला कडे लक्ष दिलं जात नाही अशी कार्यकर्त्यांची तक्रार आहे. रिपब्लिकन पक्षाचा सन्मान होत नाही अशी कार्यकर्त्यांची तक्रार आहे. आणि आजच्या बैठकीमध्ये कार्यकर्त्यांनी तीव्र अशा पद्धतीची नापसंती या ठिकाणी माझ्यासमोर त्यांनी बोलून दाखवलेली आहे. आणि आपण आपल्याला सन्मान मिळाला पाहिजे अशी आमची इच्छा आहे. पक्षाच्या कार्यकर्त्यांना सत्याची भागीदारी मिळाली पाहिजे अशी आमची अपेक्षा आहे. अशा पद्धतीच्या भावना त्यांनी व्यक्त केलेल्या आहेत. एक तर मी केंद्रामध्ये मंत्री असल्यामुळं देशभर पक्ष वाढलेला आहे. नागालँडमध्ये आमच्या पक्षाचे 2 आमदार निवडून आलेले आहेत. आम्ही स्वबळावर तिथं 2 आमदार निवडून आणलेले आहेत. पण महाराष्ट्रामध्ये रिपब्लिकन पक्षाची भूमिका स्वबळावर लढण्याची नाही. रिपब्लिकन पक्षाला 2 जागा द्याव्यात अशी आमची आग्रही मागणी आहे. आणि जर ते जागा देत नसतील तर बाकीचं काय ते देणार आहे याची चर्चा आपण करावी अशा पद्धतीचा आग्रह मला कार्यकर्त्यांनी केलेला आहे. आणि मी लवकरच माननीय देवेंद्र फडणवीस यांची भेट घेणार आहे किंवा आरपीआयचे एक शिष्टमंडळ त्यांना भेटणार आहे. आणि रिपब्लिकन पक्षाला केंद्रामध्ये एक कॅबिनेट मंत्रिपद मिळावं, राज्यामध्ये एक मंत्रिपद देण्याचं आश्वासन माननीय देवेंद्रजींनी अनेक वेळेला दिलेलं आहे. विस्ताराच्या वेळेला आरपीआयला एक मंत्रिपद देण्यात येईल, पण ते काय अद्यापही तो निर्णय झाला नाही.
ज्या वेळेला विस्तार होईल त्यावेळेला आरपीआयला एक मंत्रिपद मिळावं, 2 तरी आरपीआयला महामंडळाची चेअरमनपदं मिळावीत, 2-3 उपाध्यक्ष पदं मिळावीत, एक 40-50 कार्यकर्त्यांना महामंडळाचं मेंबरशिप पद मिळावं आणि जिल्हा तालुक्याच्या कमिट्यावर DPDCसह आमच्या एका एका कार्यकर्त्याला तरी त्यामध्ये संधी मिळावी. प्रत्येक जिल्ह्याला एक 400-500 तरी जे इश्यू आहेत ते आमच्या कार्यकर्त्यांना मिळावे. त्यानंतर एक विधान परिषद आम्हाला मिळावी आणि जवळजवळ 10-12 तरी जागा ज्या आहेत या 10-12 जागा विधानसभेच्या आरपीआयला ऑक्टोबरमध्ये होणाऱ्या निवडणुकीत मिळाव्या. अशा पद्धतीचा मागण्या, अशा पद्धतीचा ठराव आम्ही आजच्या बैठकीमध्ये केलेला आहे. आणि रिपब्लिकन पक्ष जो आहे हा रिपब्लिकन पक्ष ताकदीनं नरेंद्र मोदींच्या पाठीशी उभा आहे, कारण त्यांनी अनेक कामं पूर्ण केलेली आहेत. बाबासाहेबांची अनेक स्मारकांची कामं त्यांच्याकडून झालेली आहेत आणि त्यामुळं रिपब्लिकन पक्ष हा नरेंद्र मोदींच्या सोबत आहे. पण रिपब्लिकन पक्षाचा जर अपमान होत असेल तर काहीतरी वेगळा विचार करा, अशा पद्धतीचा आग्रह कार्यकर्त्यांचा आहे आणि त्या संबंधामध्ये आपण निर्णय घ्यावा असं त्यांनी माझ्यावर जबाबदारी सोपवलेली आहे. तर मी या नेत्यांशी बोलून पुढे काय करायचं त्या संबंधाचा निर्णय आम्ही घेणार आहोत.
वेगळा विचार म्हणजे नेमका काय करणार आहोत?
नाही, वेगळा विचार म्हणजे एक तर त्यांना जर आमची आवश्यकता नसेल तर काय त्यांच्यासोबत राहायचं की नाही, कारण आरपीआयला कुठंच विश्वासामध्ये घेतलं जात नाही आहे, आरपीआयला कुठल्या मिटिंगलाही बोलावलं जात नाही आहे, आरपीआय बरोबर कुठल्या जागांच्या संबंधामध्ये चर्चा व्हायला पाहिजे होती ती चर्चा बीजेपीकडून झाली नाही आहे. त्यामुळं कुठली जागा सोडण्याच्याबद्दल मी शिर्डीसाठी यासाठी आग्रही होतो की मी त्या ठिकाणी 2009मध्ये हरलो होतो काँग्रेस अलायन्समध्ये, त्यामुळं आता बीजेपी अलायन्समध्ये मला निवडून येण्याची खात्री होती. त्या ठिकाणच्या जनतेची प्रामाणिक इच्छा होती की मी या ठिकाणी यावं आणि म्हणून मी आग्रही त्या ठिकाणी होतो, पण अद्याप त्याचा निर्णय झालेला नाही. तर तो निर्णय व्हावा अशा पद्धतीची आमची मागणी आहे.
राजीनामा देणार का? सरकार कार्यकाळ संपलेला आहे 5 वर्षाचा. वेगळा विचार म्हणजे राजीनामा देणार का मंत्रिपदाचा?
नाही, ठीक आहे, ते आमचा पक्ष ठरवेल, म्हणजे आता मंत्रिपदाचा राजीनामा द्यायचा की नाही.
पक्षाने अजून तुमचा विचार केला
नाही, ठीक आहे ना, पक्षाने अधिकार
एनडीए मधून बाहेर पडणार
नाही, आम्ही एनडीएमध्ये आहोत आणि आम्ही चर्चा करणार आहोत, त्यामुळे लगेच एनडीएतून बाहेर पडण्याचा काही प्रश्न येत नाही आहे. पण आमच्या मागण्यांचा जो विचार आहे तो विचार ते करतील असा आम्हाला विश्वास आहे आणि एकदा त्यांच्यासोबत चर्चा आम्ही करू आणि त्यामध्ये मागण्या किती मान्य होतात ते आम्ही पाहू आणि त्यानंतर काय करायचं आम्ही ते ठरवू.
लोकसभेच्या ऑलमोस्ट जागा भाजपने आता डिक्लेअर केलेल्या आहेत. लोकसभेच्या महाराष्ट्रातल्या ऑलमोस्ट जागा भाजपने डिक्लेअर केलेल्या आहेत. आता मग नक्की तुम्हाला शिर्डीची जागा असेल किंवा आता तुम्ही ज्या जागेबद्दल बोलताय तिथे तुम्हाला अजून अपेक्षा आहेत का? नसेल तर मग तुम्ही आता वेगळा मार्ग निवडायचा?
वेगळा म्हणजे अजून शिर्डी जागा अजून डिक्लेअर करण्यात आलेली नाही आहे, त्यामुळे शिर्डीची जागा जी आहे त्याचा विचार त्यांनी करावा अशा पद्धतीची आमची आग्रही मागणी आज जी आमची आहे. कार्यकर्त्यांचे म्हणणं आहे की लोकांमध्ये मागच्या वेळेला थोडंसं वातावरण निगेटिव्ह करण्यात आलं होतं, पण या वेळेला मी त्या ठिकाणी यावं. मागच्या खासदारांनी काही तसं विशेष काम त्या ठिकाणी केलं नाही, त्यामुळे मी मंत्री असल्यामुळं त्या शिर्डीचा विकास करण्यामध्ये त्याचा चांगला उपयोग होऊ शकतो, म्हणून तिथल्या जनतेची इच्छा आहे की त्या ठिकाणी मी आलं पाहिजे आणि म्हणून तिथं आम्ही आग्रही मागणी केलेली आहे. त्यामुळं स्थानिक नेत्यांनी त्याचा विचार करावा.
आजच 28 तारखेला, आजच 2 दिवसापूर्वी अजित पवार म्हटले होते की आज 28 तारखेला सगळ्या ज्या सीट्स आहेत त्याच्या संदर्भातला निर्णय होणार आहे, त्याची अनाउन्समेंट होणार आहे. फार थोडा वेळ बाकी, तुमचं काही बोलणं झालं आहे का फडणवीसांशी किंवा?
नाही, फडणवीसांशी आपण बोललेलो आहोत, पण अद्याप काय निर्णय तो झालेला नाही आहे. त्यामुळं त्यांना एक 2-3 दिवसामध्ये, 1-2 दिवसात त्यांना आम्ही भेटून आमचं जे शिष्टमंडळ जे आहे ते शिष्टमंडळ जे आहे ते त्यांना भेटेल आणि नंतर आम्ही निर्णय घेऊ काय करायचं.
सोलापूरची जागा तुम्ही मागितली, सोलापूरची जागा तुम्ही मागितली आहे.
हां,
सोलापूरची जागा तुम्ही मागितली आहे.
नाही, एकाएकाने विचारा.
सोलापूरची जागा.
नाही, अल्टिमेटम वंचित आघाडीने दिलेलंच होतं. वंचित आघाडीचं अल्टिमेटम होतं आणि वंचित आघाडी तर आता महाविकास आघाडीसोबत जाणार नाही आहे. तर आमचं काही अल्टिमेटम नाही, आम्ही सगळे मित्र लोक आहोत आणि एकमेकाला सांभाळून आम्ही पुढे जाणार आहोत. त्यामुळं देवेंद्र फडणवीस हे सक्षम असणारे नेते आहेत आणि आमच्या भावना विचारामध्ये घेऊन नक्की ते त्याचा विचार करतील अशी आम्हाला अपेक्षा आहे त्यांच्याशी. नाही, आता अजित पवार आल्यामुळं आमची ताकद वाढलेली आहे. म्हणजे एक तर राष्ट्रवादीमधली मोठी ताकद जी आहे ती अजितदादांच्या सोबत आहे. 42 आमदार त्यांच्यासोबत आलेले आहेत. अजितदादा हे अत्यंत ॲक्टिव्ह असणारे, काम करणारे नेते आहेत. त्यामुळे आमच्या महायुतीची ताकद अजितदादांमुळे वाढलेली आहे.
आठवले साहेब, मागे तुम्ही म्हणले होते मनसे जर महायुतीत आली तर मी बाहेर पडेल किंवा मनसेची गरजच नाही. आता मनसे महायुतीत ऑलरेडी आली, आता काय भूमिका?
नाही, माझी भूमिका जी आहे ती मनसेची आवश्यकता नाही, कारण आता आम्हाला तिथे काही मिळत नाही तर मनसेला काय मिळणार आहे. त्यामुळं मनसेने काय परत मनसेला घेण्याची एवढी आवश्यकता नाही, एवढी आपली मोठी ताकद आता आहे. त्यामुळं नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली आम्हाला 400पेक्षा जास्त जागा मिळवायच्या आहेत. महाराष्ट्रामध्ये 40-45 जागा मिळवायच्या आहेत. त्यामुळं मला वाटतं की मनसेला काय घेण्याची आवश्यकता नाही आणि मनसेमुळं काय मतांचा फारसा फरक पडेल असं नाही. त्यामुळं अद्याप काय मनसेचा निर्णय तसा झालेला नाही आहे. फक्त एकदा ते अमित शहांना भेटून आलेले आहेत, पण मनसे अद्याप महायुतीमध्ये आलेली नाही.
पण त्यांना घेण्याची आवश्यकता नाही असं माझं मत आहे. जर त्यांना घ्यायचंच असेल तर ते वरचे नेते ते ठरवतील.
सोलापूरची जागा तुम्ही मागितलेली आहे, पण सोलापूरवर आधीच भाजपने उमेदवार जाहीर केलेला आहे आणि राम
नाही, राम सातपुते हे मागच्या वेळेला ज्या 5 जागा मला दिल्या होत्या तर त्या 5 जागा आमच्याकडे सिम्बॉल नसल्यामुळं त्या कमळावर आम्ही लढलो होतो आणि त्यातल्या 2 जागा निवडून आल्या होत्या. त्यामध्ये राम सातपुते माळशिरसला आणि राजेश पवार हे नायगाव नांदेड जिल्ह्यामध्ये तिथून ते निवडून आले होते. तर तसा राजेश पवार थोडे माझ्या संपर्कात असतात, पण राम सातपुते निवडून आल्यापासून ते माझ्या संपर्कात अजिबात नाही. त्यामुळं त्यांचा आणि आरपीआयचा काही संबंध नाही आहे. ते भारतीय जनता पार्टीचेच आहेत आणि त्यांना भारतीय जनता पार्टीचे म्हणून त्यांना तिकीट जाहीर करण्यात आलेलं आहे. ते आरपीआय म्हणून ते जाहीर करण्यात आलेलं नाही. जर तसं माझ्या चर्चा केली असती तर त्याचा विचार आम्ही राजा सर्वोदय तर त्या ठिकाणी लढण्यासाठी आम्ही त्यांचं नाव घोषित केलं होतं, पण जर चर्चा केली असती तर काहीतरी मार्ग आम्ही काढू शकलो असतो. पण लोकसभा लढताना बीजेपीच्या सिम्बॉलवर लढायचं नाही, आपल्या आरपीआयच्या सिम्बॉलवर लढायचं, ही भूमिका माझी आहे. मी काँग्रेसच्या अलायन्समध्ये 3 वेळेला निवडून आलो होतो, ते माझ्या सिम्बॉलवर निवडून आलो होतो. मी पंजाबवर निवडून आलो नव्हतो, मी घड्याळावर निवडून आलो नव्हतो.
प्रकाश राम सातपुतेला मदत करणार की नाही तुम्ही?
हा,
राम सातपुतेंना मदत करणार की नाही लोकसभेत?
बघा, त्याने आम्हाला मदत केली तर त्यांना मदत करू.
प्रकाश आंबेडकर अकोल्यातून निवडणूक लढवत आहेत. प्रकाश आंबेडकर कोण असणार आहे का, पाठिंबा असणार आहे का?
प्रकाश आंबेडकरांचा ते अकोल्यातून उभे आहेत, पण त्यांचाच आम्हाला सपोर्ट नाही तर आम्ही आमचा कसा सपोर्ट असणार त्यांना? म्हणजे त्यांचा आम्हाला सपोर्ट नाही, पण प्रकाश आंबेडकरांना अकोल्यामध्ये काही सपोर्ट करण्याचा प्रश्नच येत नाही आहे, कारण आम्ही महायुतीमध्ये आहोत. त्यामुळे प्रकाश आंबेडकर हे आमचे बाबासाहेबांचे नातू आहेत, ते अकोल्यामध्ये लढतायत, त्यांची ताकद त्या ठिकाणी आहे. पण त्यांचा महाविकास आघाडीमध्ये अपमान झाला. गेले अनेक दिवस ते महाविकास आघाडीच्या संपर्कात होते. मल्लिकार्जुन खरगे यांना त्यांनी पत्र लिहिलं होतं आणि महाविकास आघाडीमध्ये घेण्याबद्दल त्यांनी विनंती केलेली होती, पण वेळोवेळेला त्यांना डावलण्यात आलं, वेळोवेळेला त्यांच्या प्रस्तावावर दुर्लक्ष करण्यात आलं. त्यामुळे त्यांनी स्वबळावर लढण्याचा निर्णय घेतलेला आहे. तो त्यांचा निर्णय योग्य आहे आणि त्यांनी स्वबळावर लढावं.
मुद्दा हा आहे की प्रकाश आंबेडकर जे महाविकास आघाडीबद्दल बोलतायत की ते आम्हाला विश्वासात घेत नाही, आमच्याशी बोलत नाही, तेच मुद्दे तुम्ही महायुतीबद्दल मांडताय. अशा वेळी तुम्ही कुठे दोघे एकाच पेजवर आहात, तर भविष्यात सोबत येण्याचा किंवा एकमेकांना पाठिंबा देण्याचा असा काय प्लॅन आहे?
नाही, आमचा असा काही प्लॅन नाही. आता एक तर आम्हाला दोघांनाही म्हणजे तिकडे प्रकाश आंबेडकरांना त्या ठिकाणी महाविकास आघाडीने ते घेतलं नाही, पण माझा आणि माझ्या पक्षाचा विषय आहे की मी महायुतीमध्ये आहे, मला घेण्याचा आणि न घेण्याचा प्रश्नच येत नाही आहे. मी ऑलरेडी त्या महायुतीमध्ये आहे. फक्त जे आमच्या मागण्या आहेत तिकडे लक्ष द्यावं, आमच्या जनतेच्या भावना लक्षामध्ये घ्याव्या. आणि एक गोष्ट मी सांगतो की ज्यावेळेला मी काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्या अलायन्समध्ये होतो त्यावेळेला सोनिया गांधी, शरद पवार आणि माझा फोटो छापला जायचा. पण आता महायुतीमध्ये आल्यानंतर मात्र माझा फोटो तसा विषय छापला जात नाही. एक तर माननीय एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस आणि अजितदादा पवार यांचे फोटो असावे, पण चौथ्या नंबरला तर माझा फोटो असला पाहिजे, ही आमच्या जनतेची इच्छा आहे. फोटोचा विषय नाही आहे, पण आमची मतं मिळवायची असतील तर तिथं निळा झेंडा असला पाहिजे. ज्यावेळेला शासन आपल्या दारी जातंय त्यावेळेला तिथं निळा झेंडा तर नसतो. त्यावेळेला आमच्या कार्यकर्त्यांना विश्वासामध्ये घेतलं जात नाही आहे, त्यांना तिथं सांगितलं जात नाही आहे की तिथं महायुतीचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री येणार आहे आणि आपण त्यामध्ये सहभागी व्हा, आपण आपले झेंडे लावा, हे त्या ठिकाणी सांगितलं जात नाही आहे. त्यामुळं थोडंसं कार्यकर्त्यांमध्ये नाराजी आहे आणि आज जागा एकही सोडत नाहीत किंवा त्याबद्दल चर्चा होत नाही आहे, म्हणून कार्यकर्त्यांनी नाराजी व्यक्त केलेली आहे. चला संपवा.
प्रकाश आंबेडकरांचा प्रकाश
नाही, प्रकाश आंबेडकर जर बी टीम असेल तर माझी ए टीम आहे, म्हणजे बीजेपी सोबत माझी ए टीम आहे. पण आता बी टीम वगैरे चर्चा होते, जर काय मताची विभागणी होत असेल तर त्याची चर्चा जी असते ती त्याची चर्चा होते. त्यामुळं प्रकाश आंबेडकर काय बी टीम आहेत असं अजिबात नाही आहे. प्रकाश आंबेडकर हे वंचित आघाडीचे नेते आहेत आणि ते बीजेपीची बी टीम नाही.
प्रकाश आंबेडकर तुम्ही म्हणताय त्यांनी घेतलेला निर्णय बाहेर पडणार.
नाही, बाहेर पडण्याचा विषय नाही. म्हणजे बाहेर पडून पक्षाचा कशामध्ये फायदा आहे त्याचा आम्ही गंभीर विचार करतो आहोत. आणि तुम्ही वाटच बघताय की आम्ही कधी बाहेर पडावं, पण सहजासहजी आम्ही बाहेर पडणार नाही आहे. आम्ही आत राहूनच त्या ठिकाणी नाही, ठीक आहे, नाही अपमान वगैरे असा काय नाही आहे. जसा प्रकाश आंबेडकरांचा अपमान झाला तसा माझा अपमान झाला असं नाही. नरेंद्र मोदींच्याकडे माझा मोठा सन्मान आहे, अमित शहाकडे, JP नड्डाकडे मोठा सन्मान आहे. देशामध्ये माझा पक्ष मी मंत्री असल्यामुळे वाढलेला आहे. अंदमान निकोबार नव्हे लक्षद्वीपपर्यंत माझा पक्ष जाऊन पोचलेला आहे. त्यामुळं सगळा मला ऑल इंडियाच्या लेवलवर हा विचार करावा लागेल. महाराष्ट्रामध्ये थोडीशी अडचण आहे, पण महाराष्ट्रामध्ये एकदम दुर्लक्षित आम्हाला करता कामा नये. आम्ही गरीब आहोत, आमचा पक्ष छोटा आहे, आमचे आमदार नाहीत म्हणून आम्हाला एकदम वेगळं ठेवता कामा नये, एवढीच आमची इच्छा आहे. आणि देवेंद्र फडणवीस हे माजी मुख्यमंत्री राहिलेले आहेत, ते बीजेपीचे अध्यक्ष राहिलेले आहेत, ते सिनियर नेते आहेत आणि त्यांना आमच्या लोकांच्या भावना त्यांच्या लक्षामध्ये आहेत. त्यामुळं आठवले ज्यांच्यासोबत जातात त्यांना सत्ता मिळते हे समीकरण गेल्या 20-25 वर्षातलं 25-30 वर्षाचं आहे. त्यामुळं मी ज्यांच्यासोबत आहे त्यांना सत्ता मिळतच आलेली आहे. त्यामुळं आम्ही थोडासा याचा गंभीरपणे आम्ही नाराज व्यक्त आम्ही केलेली आहे, त्यांच्याकडे नाराज व्यक्त करणार आहोत. पण आमच्या मागण्या ज्या आहेत त्या मागण्यावर लवकर 2-3 दिवसामध्ये निर्णय होईल आणि त्यानंतर मग आमचा पक्ष काय पुढं करायचं ते ठरवेल. चला, आभार मान.
आजच्या पत्रकार परिषदेला.
हा हा.